शिक्षण विभागाच्या निर्णयाविरोधात राज्यातील शिक्षकांचा बंद. धुळ्यात देखील शिक्षकांचे आंदोलन. राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने घेतलेल्या वादग्रस्त निर्णयांच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक आज रस्त्यावर उतरले असून या आंदोलनामुळे राज्यातील ऐंशी हजारांहून अधिक सरकारी आणि खाजगी अनुदानित शाळांमध्ये कडकडीत बंद पाळला जात आहे. धुळ्यात देखील आज अनेक शाळा बंद ठेवत शिक्षक रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळाले. नवीन संच मान्यतेमुळे हजारो शाळांवरील शिक्षकांची पदे कमी करणे, दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण न झाल्यास सक्तीने सेवानिवृत्ती तसेच ऑनलाईन अशैक्षणिक कामांचे वाढते ओझे यामुळे संतापलेल्या प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांनी आज राज्यव्यापी बंदची हाक दिली आहे. कारण नवीन संच मान्यतेमुळे गेल्या काही काळापासून राज्यभरातील विविध हजारांहून आज अधिक शिक्षकांची पदे कमी होणार आहेत. त्यातच एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. तसेच शिक्षकांच्या अनेक प्रलंबित प्रश्नांबाबत राज्य शासनाकडून अजूनही तोडगा काढण्यात आलेला नाही. त्यामुळे प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार आंदोलन केलं.
माईक तिकडे द्या. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला शाळा बंद आंदोलन व मोर्चामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उर्दू शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने आज जो आंदोलन व मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. एक सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पूर्वी सर्वोच्च न्यायालयाने टी ए टीचा आदेश काढला आणि त्याच्यामुळे शिक्षकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली आणि म्हणून आजच्या या आंदोलनातून, मोर्चातून आमची एकच मागणी आहे सर्व संघटनांची की टी ए टी ही रद्द झाली पाहिजे आणि टी ए टीमुळे आमच्या शिक्षकाला जो जीव गमवावा लागला अशी पाळी पुढे आमच्या शिक्षकांवर येऊ नये. जर हे झालं नाही तर पुढे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू असं आम्ही शासनाला सांगू इच्छितो आजच्या दिवशी.